आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. निर्भया सायकल रॅलीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांच्या दोन्ही मुलांचं वर्चस्व दिसून येत आहे. आज त्यांनी एकशे पंचवीस किलोमीटर इतकं अंतर पार केलंय. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सांगली जिल्हा प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी सहाशे दोन किलोमीटरच्या निर्भया सायकल रॅलीचं आयोजन केलंय. दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून निर्भया सायकल रॅलीनं शानदार सुरुवात झाली आहे. या रॅलीची वैशिष्ट्य म्हणजे एकोणऐंशी वर्षांचे गोविंद काका परांजपे हे वृद्ध देखील या रॅलीमध्ये सहभागी असून जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांचा नऊ वर्षाचा शौर्य नावाचा मुलगा आणि दहा वर्षाची कृष्णा नावाची मुलगी यामध्ये सहभागी असून हे दोघंही संपूर्ण रॅलीचं लक्ष वेधून घेत आहेत. आज आरेवाडी इथं रॅलीचा मुक्काम असून उद्या सकाळी जतकडं रॅली रवाना होणार आहे. शौर्य आणि कृष्णा या दोघांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.
या प्रकारची सायकलची रॅली सबंध महाराष्ट्रात पहिल्यांदाच निघत असावी असं मला वाटतंय आणि त्यामुळं सर्व सायकल प्रेमींना आणि नागरिकांना, तरुणांना एक प्रकारची प्रेरणा मिळणार आहे. त्याशिवाय हा जो विषय आहे निर्भया रॅली, हा अतिशय स्तुत्य आहे आणि लोकांमध्ये जागृती करण्यासाठी हा उपक्रम यशस्वी होणारच याची मला खात्री आहे.